धाराशिव जिल्ह्यामध्ये पावसाचा थैमान सुरू आहे, ढगफुटी आहे, नद्यांना पूर आलेला आहे, तेरणा नदी भरून वाहत आहे. हे सगळं चित्र आपण बघत आहोत. आणि गाई, म्हैशी, काही लोक सुद्धा ह्या नदीमध्ये वाहून जाताना पाहत आहोत. आणि हा इतका मोठा उद्रेक होत असताना देखील शासनाला जाग येत नाही आहे. ते सर्वे करतायत, सर्वे करण्यामध्येच पैसा वेस्ट करतात. मंत्री येतात आणि त्या सर्वे करण्यामध्ये वेळ घालवतात. कसला सर्वे करताय तुम्ही? सरसकट द्या शेतकऱ्यांना, तुमच्या समोर झालेलं आहे. आणि ज्यांचं जे पीक ज्या नेता त्या ठिकाणी जातोय त्याच्यासाठी खर्च किती होतोय ते यंत्रणा का राबवता तुम्ही? शासनाचा पैसा वेस्ट का करताय? तोच पैसा त्या शेतकऱ्यांना द्या. पाहणी करायची तुम्हाला गरज नाही आहे. आणि ताबडतोब तातडीची मदत त्यांना दिली पाहिजे. का वाट बघताय? आणि हा पाऊस पडतो का पाडला जातो हा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. कारण या अगोदर आम्ही बरेच आर टी आय टाकूनसुद्धा मागणी केली होती की विमान वर का फिरतंय, काय केमिकल छिडकाव करतंय ड्रोनच्याद्वारे रात्रीच्या वेळेस, हे का तुमच्या विमानात फिरतायत? आणि प्रत्येक ठिकाणी हा पाऊस पाडला जातो का पडतोय ह्याचा शोध घेणं खूप गरजेचं आहे. हे शासनाच्या लोकांनी गांभीर्याने घ्या, अन्यथा खूप काही त्याचे वाईट परिणाम होतील. लोक मरू लागलेत, आत्महत्या करू लागलेत, त्यांना तातडीची मदत द्या. जर तुम्ही तातडीची मदत नाही दिली तर त्या बिचाऱ्या शेतकऱ्यांनी करायचं काय? तुमचा पगार एक दिवस तरी थांबवला जातो का? पशुसंवर्धन डिपार्टमेंट, सगळं क- कृषी डिपार्टमेंट सगळे तुम्ही करताय काय? मुख्यमंत्र्यापासून सगळ्या मंत्र्यापासून आमदारपासून सर्वांचं सर्वांनी मदत करा, फायनान्शियल पण मदत करा. त्यांना आता त्याच्यातून वाचवा. ताबडतोब त्यांच्या खात्यावर अमाऊंट पडले पाहिजे तर ते जगू शकतील शेतकरी, नाही ते शेतकरी तुम्हाला विसरणार नाही हे लक्षात ठेवा.
आणि हे दोन हजार वीस सालामध्ये जे एकवीसमध्ये लॉकडाऊन झालं होतं, त्याप्रमाणे हे क्लायमेट लॉकडाऊन तर नाही ना? हे षडयंत्र तर नाही ना? हे तुम्हाला जबाब विचारला जाईल. हे प्रश्न चिन्ह निर्माण करतो. पत्रकार बंधूंनो, तुम्ही एवढ्या पावसामध्ये नद्यामध्ये नाल्यामध्ये उभे राहून एवढं तुम्ही बातम्या देताय, तुमचा आभार, धन्यवाद. जनतेला तुम्ही सहकार्य करताय, पर ते तातडीची मदत द्यावी असं तुम्ही सुद्धा त्यांना विनंती करा. धन्यवाद. जय गोमाता.